सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पासष्ट भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया हे सर्व भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मयुरी अर्जुनसाठी हळदीचे दूध घेऊन खोलीत आली आणि अर्जुनने बेडरूमचा दरवाजा बंद केला आणि त्याची काळजी वाटून ती म्हणाली, अहो घ्या हे दूध आणि पटकन प्या, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. ती त्याला म्हणाली, पण तिच्या बडबडीकडे अर्जुनचं लक्ष नव्हतं. तो तिच्या काळ्या काळ्या डोळ्यात खोल खोल पाहत हरवून जाण्याचा प्रयत्न करत होता. आज त्याला त्याचं राहायचंच नव्हतं. काहीही राखून न ठेवता तिच्यावर प्रेमाची उधळण करायची होती. ते तर तो नेहमीच करायचा, पण आज थोडंसं काहीतरी खास होतं. त्याला असं तिच्याकडे बघताना पाहून ती म्हणाली, असं काय बघताय, घ्या ना, खोकला आला ना तुम्हाला. आणि तो तसाच काहीही न बोलता शांतपणे गालात मंद विलोभनीय हसत तिच्या दिशेने एक एक पाऊल टाकत येत होता. तो वरून शांत वाटत असला तरी त्याच्या मनात काहीतरी खळबळ सुरू होती आणि ती खळबळ तिला कळत नव्हती. कशी कळणार? तिचं सगळं लक्ष फक्त त्याच्या खोकल्याकडेच होतं. आणि ती मनात म्हणाली, अर्जुनराव असे का करत आहेत आज? स्वारींचा मूड तर रोमॅन्टिक वाटतोय, पण हे आता चार दिवस तरी शक्य नाही, कारण आता माझ्याजवळ लता आणि सचिन भाऊजी यांच्याजवळ झोपतात ना. जोपर्यंत लता आणि सचिन भाऊजी एकत्र झोपत नाहीत तोपर्यंत मी आणि अर्जुनसुद्धा एकत्र झोपू शकत नाही. हा झाला भोळ्या मयूरचा भोळा तर्क. यापुढे जाऊन तिचे अर्जुनराव काय करू शकतात हे तिला अजूनही कल्पना नव्हती. स्वारी किती भन्नाट आयडिया शोधून काढतात. एकदा एखाद्या गोष्टीचा हट्ट धरला की धरला, ती पूर्ण करूनच अर्जुनराव तिचा पिच्छा सोडायचे. तो काय काय करू शकतो याचा अंदाज खरंच तिला बांधता येत नसायचा. प्रत्येक वेळी ती गाफील असायची आणि अर्जुन प्रत्येक वेळी त्याची नवीन चाल खेळायचा. आजही तसंच झालं होतं. बिचाऱ्या मयुरीला त्याच्या मनात काय आहे हे जराही माहीत नव्हतं. आणि ती तिच्या लाडक्या नवऱ्याला खोकला आलाय, तोही असा इतका अचानक आणि खूप जास्त, म्हणून त्याच्या काळजीने अस्वस्थ झाली होती. पण तिचा तो लाडका नवरा किती दोडका आहे हे तिला माहीत नव्हतं अजून. आणि अर्जुन तिच्याजवळ आला. आज तो जराही खोकत नव्हता. अचानकच असं जादू झाल्यासारखा त्याचा खोकला गायब झाला होता बरं का. आणि मयुरी त्याच्या हाताला पकडून त्याला बेडवर बसवत फार प्रेमाने म्हणाली, अहो या इकडे बसा ना, इथे. तुम्ही झोपला नाही का अजून? पडायचं ना जरा वेळ. हे दूध घ्या. आणि तिने तो ग्लास त्याच्या तोंडाला लावला. अर्जुन मात्र फार प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. आज ती त्याला खूप सुंदर दिसत होती. नेहमीपेक्षा तिचे गोबरे गाल अजूनच गोबरे झाले होते. गोरा रंग अजूनच उजळला होता आणि टपोरे डोळे आणखीनच टपोरे काळेभोर दिसत होते.
तो तिच्या त्याच काळ्याभोर टपोरा डोळ्यात हरवून गेला होता. आणि अमावस्येच्या रात्री आकाशातून चंद्र गायब होतो आणि काळाकुट्ट अंधार पडतो तसे तिचे कमरेपर्यंत रुळणारे काळेभोर केस, हातात हिरव्या बांगड्या, नाजूक सुंदर ओठ. दुपारच्या पूजेसाठी तिने सुद्धा गजरा घातला होता आणि थोडी तयार झाली होती. तिचा तो आवडता गजरा अजूनही तसाच तिच्या केसात होता आणि त्याचा सुगंध अर्जुनला वेड लावत होता. आता वे बेडरूममध्ये इतकी फुलं होती, अत्तराचा वास होता, पण तिच्या गजऱ्यापुढे ते सगळं फिकं वाटत होतं त्याला. तो मयुरीकडे भान हरवून पाहत होता. त्याची नजर खाली जातच नव्हती. तो तिला दृष्ट लावत होता की तिची त्याच्या नजरेने दृष्ट काढत होता त्याचं त्यालाच माहीत. पहिल्या नजरेत अशीच आवडली होती ती त्याला आणि ती त्याच्या नजरेत बसली. ती तिथून नजरेतून हृदयात विराजमान झाली आणि आता त्याच्या हृदयाची ती स्वामिनी झाली होती, मालकीण झाली होती. जवळजवळ लग्नाला तीन वर्षे होत आली त्यांच्या, पण दोघांचं एकमेकांवर असलेलं प्रेम इंचभरही हललं नाही. अजून तरी त्यांच्या लव्ह स्टोरीमध्ये कोणी खलनायक नव्हता आला जो त्यांना एकमेकांपासून वेगळं करेल. आणि उलट लोणचं जसं मुरत जातं आणि दिवसेंदिवस त्याची चव आणखीनच वाढत जाते तसं त्यांचं नातं घट्ट होत चाललं होतं आणि त्याची चवही वाढत होती. त्याचं टोकाचं तिच्यावरचं प्रेम आणि तिचा टोकाचा त्याच्यावरचा राग यातून तावून सुलाखून त्यांचा हा राजाराणीचा संसार फुलला होता, सुंदर बागेसारखा बहरला होता. आणि आता या बागेमध्ये एक छान गोंडस टपोऱ्या डोळ्याचं चिमुकलं इवलं इवलंसं फुल उमलणार होतं त्यांच्या याच प्रेमावर शिक्कामोर्तब करायला, त्यांच्या प्रेमाची निशाणी म्हणून. घरात नवीन पाहुणा येणार आहे, त्यामुळे त्याचं प्रेम आणखीनच घट्ट होणार होतं. लग्नाआधी आणि लग्नानंतर काही दिवस ती त्याला खूप शिव्या देत होती, पण तो मात्र तिच्या शिव्या आहेत असं मानतच नव्हता. शिव्या का होईना पण ती त्याच्याशी बोलत तर होती असं त्याला वाटायचं. अर्जुन खूप आशावादी होता आणि तिचा त्याच्यासोबतचा तू अर्जुनपासून अहो अर्जुनरावपर्यंतचा प्रवास तिने पूर्ण केला होता आणि आता तोही तिच्या हृदयावर राज्य करत होता. सम्राट होता तो तिच्या मनाचा. तिचं अख्खं मन आणि अख्खीच्या अख्खी ती, तिच्यावर फक्त आणि फक्त अर्जुनचा हक्क होता आणि स्वतःलाही तो अधिकार नव्हता दिला तिने. आणि आता अर्जुन तिच्याकडे एकटक बघतोय हे तिच्या लक्षात आलं आणि रोजच्यासारखं म्हणाली, अहो अर्जुनराव, असं काय बघताय? अर्जुन म्हणाला, मी माझा चंद्र बघतोय. आणि ती म्हणाली, काय झालंय काय तुम्हाला, असं का करताय, हे दूध प्या. आणि तो म्हणाला, आहा, हे दूध तूच प्यायचं. ती म्हणाली, मी का प्यायचं, खोकला तर तुम्हाला आला आहे ना. आणि तो म्हणाला, खोकला मला आला असला तरी दूध तूच प्यायचं, म्हणजे माझा खोकला जाईल आपोआप. आणि तिला कळलं की अर्जुनराव आता रोमॅन्टिक होत आहेत. तुम्ही घ्या बरं दूध, ती हट्ट करून म्हणाली. आणि अर्जुन तिला डोळा मारत म्हणाला, खोकला आणि मला कधी कुठे नव्हता आला? आता तर किती खोकत होता तुम्ही. आणि अर्जुन तिची मजा घेत म्हणाला, नाही बुवा, मी कधी म्हणालो असं की मी खोकतोय म्हणून? ती म्हणाली, असं काय करता इतक्या रात्री, आता तुम्हाला चेष्टा सुचते का? आणि अर्जुन तिच्याजवळ जात तिला पाठीमागून घट्ट मिठी मारत म्हणाला, आता इतक्या रात्री यावेळी मला बरंच काय काय सुचतंय आणि ते सगळं तुला सांगायचं आहे. आता ती त्याला खूप ओरडणार होती, पण तो आजारी होता ना, आणि असं आजारी माणसाला रागवायचं नसतं. मग ती म्हणाली, आधी हे दूध प्या बरं, चावटपणा नका करू. सचिन भाऊजी झोपले आहेत, उगाच त्यांनी पाहिलं तर त्यांना काय वाटेल? बिचारे एवढे छान डेकोरेशन केलं आपण दोघांनी आणि बघा ना त्याचा काहीही उपयोग झाला नाही. आणि तिला स्वतःकडे वळवली, तिच्या खांद्यावर दोन्ही हात टाकले समोरून आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून लाडात म्हणाला, मयू, तू मगाशी दूध दिलं होतं ना, ते मी पिलो, पण सचिनने बेसिनमध्ये ओतलं. काय? ती ओरडत म्हणाली. हो अगं, किती मेहनतीने तू ते दूध बनवलं होतं की नाही, पण तो म्हणाला की आता दूध पिऊन काय करू, तू पी, पण मीही नको म्हणालो. आणि मयुरी म्हणाली, तुम्ही पण ना प्यायचं ना, ते पण दूध वाया कशाला घालवायचं? तुम्हाला ना काहीच कळत नाही. कोणतीही गोष्ट फुकट येते का हो? किती पैसा आणि मेहनत करावी लागते त्यासाठी. आणि अर्जुनराव मनात हसत म्हणत होते, वा, बायको आता स्वतःच तयार होत आहे. मला आता तिला जास्त काही सांगायची गरजच नाही. अर्जुनराव होते ते, त्यानं तिला बरोबर त्याला हव्या त्या ट्रॅकवर आणून सोडलं होतं. आणि तो म्हणाला, नाही ग मयू, मी कसा तुझी मेहनत वाया जाऊ देईन, मी पिलो तो ही दुधाचा ग्लास. खरंच? ती हसून म्हणाली. हो, मग जशी तुला माझ्या कष्टाची किंमत आहे तशी मलाही तुझ्या कष्टाची किंमत आहे की. मी असं कसं वाया जाऊ देईन ते? मग खोटं का बोललात? तू सचिनला ओरडावं म्हणून, मला कशी ओरडते तशी. आणि मयुरी म्हणाली, आता सचिन भाऊजींना त्यांची बायकोच ओरडेल, माझा तुमच्यावर पूर्ण हक्क आहे म्हणून ओरडते मी तुम्हाला. आणि तो म्हणाला, मग माझाही तुझ्यावर पूर्ण हक्क आहे ना? ती हसत म्हणाली, हो आहे, मी कुठे नाही म्हणाले. मग मयू, या फुलांचं काय गं, ही वाया गेलेली चालतील का तुला? नाही हो, नाहीच चालणार, पण आता काय करू शकतो आपण? आणि अर्जुन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, मी जसं दूध वाया जाऊ दिलं नाही तसंच तू पण आता ही सजावट वाया जाऊ नये म्हणून मला मदत करशील? इश्श, मी काय मदत करू? तुम्ही पण ना काहीतरीच बोलता हां. अगं हो, म्हणूनच मी तुला इथं बोलवलं आहे. हे डेकोरेशन आपली मेहनत वाया जाऊ नये म्हणून. म्हणजे तिला काहीच कळेना. आणि अर्जुन म्हणाला, आज आपला हनीमून होणार आहे इथं. आणि तिने तिचे खांद्यावरचे हात झटकत म्हणाली, काही वेडबीड लागला आहे का तुम्हाला? हो ना, तुझंच वेड लागलं आहे मला. अर्जुन तिचा हात पकडत म्हणाला, सोडा मला, लता झोपली आहे तिकडे आणि सचिन भाऊजी इथे, असं म्हणून तिने बेडकडे पाहिलं. आता तिला खोली स्पष्ट दिसायला लागलं होतं. इतका वेळ डिम लाईटमुळे तिला काही दिसत नव्हतं. तिला वाटलं होतं की सचिन झोपला आहे. आणि अर्जुन म्हणाला, सचिन भाऊजी मिस्टर इंडिया झाले आहेत बेडवरून. हे काय आता कुठे गेले हे?
मयुरी म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, ते गेले संन्यासी होऊन. ज्याच्यासाठी सगळं केलं त्याला याची किंमतच नाही. मग आता ज्यांना किंमत आहे त्यांना तरी त्याचा लाभ मिळाला पाहिजे की नाही? आणि मयुरी म्हणाली, काय चाललंय तुमचं? सचिन भाऊजी कुठे आहेत? ते आता इथे असायला हवे होते ना? चूक. आता यावेळी जे इथे असायला हवे होते तेच इथे आहेत, फक्त तू आणि मी. त्याने पुन्हा तिला मिठी मारली आणि तो ग्लास तसाच तिच्या तोंडाला लावला. अहो मी पिला आहे दूध. नको मला, तुम्ही घ्या. अगं मग मीही दोन ग्लास दूध पिलोय आणि तुझ्या दूध तुझ्या भाऊजींच्या वाटणीचं सुद्धा मलाच पाजलं त्यानं. मग आता ते दोन ग्लास दूध पिऊन आलेली एनर्जी अशी वाया कशी घालवायची तूच सांग. तुला तर काहीच वाया गेलेलं आवडत नाही ना? आणि तिला अजून हसली. मग ती नको नको म्हणत असताना त्यानं सगळा ग्लास तिला पाजला आणि तिच्या ओठांना लागलेलं दूध ती पदराने पुसायला लागली. तसा आ आ मयू तू नको पुसू, मी पुसतो ना, असं म्हणत त्यानं त्याचं तोंड तिच्या ओठांकडे आणलं आणि ती खूप लाजत म्हणाली, इश्य, त्याला चावट कुठले. आणि आता अर्जुनला वाटलं की ती पूर्ण तयार आहे त्याला साथ द्यायला. ते डेकोरेशन पाहून आणि अर्जुनराव इतकं रोमॅन्टिक झालेले पाहून मयुरीही आपोआप लाजायला लागली. त्या सुगंधी वातावरणाची नशा तिलाही चढली आणि ती लाजून त्याच्याकडे पाठ फिरवून उभी राहिली. तिच्याही मनात होतं की त्याच्याजवळ यावं, पण ती लाजत राहायची, बोलायची काही नाही. पण अर्जुनरावांनी हा जुळवून आणलेला योग तिला मनोमन आवडला होता. दुपारी डेकोरेशन करतानाच तिच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. ती त्याच्यासोबत या डेकोरेशनमध्ये भान हरवून एकमेकांच्या मिठीत बसले आहेत. या गुलाबाच्या पाकळ्या तो तिच्या अंगावर टाकत आहे असं तिला वाटलं होतं. आणि आज निदान या निमित्ताने तिची आणि त्याची इच्छा तरी पूर्ण होईल आज. आणि त्याने तिच्या पाठीवर अलगद ओठ टेकवले. त्याच्या ओठांच्या गारगार स्पर्शाने तिने तिचे शरीर आकसून घेतलं आणि मान थोडीशी तिरकी केली आणि गालात हळूच हसली. आता त्याने तिच्या मानेवर किस केला आणि त्या जागेवर हळूच फुंकर घातली आणि ती रोमांचित झाली. आता तो तिला पाठीमागून घट्ट मिठी मारत तिच्या उघड्या पोटावरून आणि नाजूक कमरेवरून हळूवार हात फिरवत होता आणि त्याने हळूच तिची कंबर दाबली. तशी तिच्या सर्व नाजूक प्रणयी भावना उचंबळून आल्या आणि तिने गरकन मागे वळून त्याला मिठी मारली आणि त्याच्या शर्टमध्ये तोंड लपवलं. तिचे उष्ण श्वास त्याच्या छातीवर आदळत होते आणि त्यामुळे तो आणखीनच उत्तेजित होत होता. मग त्याने तिला तशीच अलगद फुलासारखी उचलून मिठीत घेतली. तिने तिचे डोळे घट्ट मिटून घेतले होते. आता ती खूप लाजत होती, नव्या नवरीसारखी. आणि तिचं असं लाजून हसणं म्हणजे अर्जुनसाठी आव्हान असायचं. त्यानं तिला हळूच बेडवर गुलाबाच्या पाकळ्यांनी बनवलेल्या हार्टच्या अर्ध्या भागात झोपवलं आणि अर्ध्या भागात तो तिच्या शेजारी झोपला आणि हळूच तिला एका कुशीवर स्वतःकडे वळवली आणि तीही लगेच त्याच्याकडे वळली. ती फक्त डोळे मिटून त्याच्या स्पर्शाला प्रतिसाद देत होती आणि अर्जुन तिच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत होता. त्याची नजर तिच्या कपाळावरच्या टिकलीपासून फिरत फिरत तिच्या नाजूक गुलाबी ओठांवर येऊन थांबली आणि तिचे ओठ त्याला दिसले. ते एकमेकांपासून किंचित विलग झाले होते.
त्याच्यासाठी ते आमंत्रण होतं आणि तिची शरीराची मादक हालचाल सुरू होती. त्याच्या स्पर्शाने अस्वस्थ होऊन मयुरी त्याला मिठीत घेत होती. तिला त्याच्या मिठीत मिसळून जायचं होतं, पण अर्जुन तिची उत्कटता वाढवत होता आणि त्याने गुलाबाच्या पाकळ्या हातात घेतल्या. तिच्या डोक्यावरून त्याने त्या गुलाब पाकळ्यांनी तिला न्हाऊ घातलं आणि त्या गुलाबाच्या गारगार स्पर्शाने ती ओठातल्या ओठात गोड हसली. पुन्हा तिच्या शरीराची नाजूक मादक त्याला घायाळ करणारी हालचाल सुरू झाली. त्याने त्यातली एक पाकळी उचलली आणि तिच्या गालावरून अलगद फिरवली. तशी तिने पुन्हा तिच्या मानेला एक नाजूक हलकासा झटका दिला. मग त्याने ती पाकळी तिच्या नाजूक गुलाबी ओठांवरून हळूवार फिरवली आणि आता जास्त सुंदर कोण दिसत होतं हेच त्याला कळत नव्हतं. ती गुलाबाची पाकळी की मयुरीचे गुलाबी ओठ. त्याला आता निर्णय द्यायचा होता आणि अर्थातच त्याने त्याचा निर्णय दिला आणि जास्त सुंदर त्याला त्याच्या मयुरीचे ओठच दिसले. मग त्याने ती पाकळी पुन्हा तिच्या पोटावरून पदर बाजूला सरकवून त्या उघड्या पोटावरून अलगद हळूवार फिरवली. तिच्या बेंबीजवळ एक चुंबन घेतलं आणि तिने तिच्या छातीचा उठावदार भाग उत्कट होऊन थोडा वर उचलला. मग त्याने तिच्या छातीच्या वर उघड्या भागावर ओठ टेकवले. मग हळूहळू त्याने पुन्हा तिच्या ओठांकडे त्याचा मार्चा मोर्चा वळवला आणि अलगद त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवले आणि तिनेही त्याला प्रतिसाद दिला. आता दोघेही डीप डीप किस करत होते. त्याने तिच्या दोन्ही हातात हात घालून बोटात बोटे गुंफली होती आणि कमरेपासून वरच्या शरीराचा भाग तिच्या अंगावर होता. आता बेभान होऊन ती त्याचे ओठ चोखत होती. ती फार पिसाळली होती आणि तोही. पण आता आधीसारखा धसमुसळेपणा करून चालणार नव्हता, कारण त्यांच्या याच प्रेमाचं प्रतीक तिच्या पोटात वाढत होतं याचं भान दोघांनाही होतं. उटीमध्ये त्यांनी असाच हनीमून साजरा केला होता लग्नानंतर दोन वर्षांनी. पण तिथे ते खूप बेभान झाले होते. कशाचंही भान नव्हतं राहिलं त्यांना. पण आता पूर्ण भानात राहून या लव बर्ड्सची प्रेमाची देवाणघेवाण चालली होती आणि अर्जुन तिच्या सर्वांगावर हात फिरवत होता आणि तिने त्याला मिठी मारली होती. आता तिला धीर धरवत नव्हता आणि तिने तिचे पाणीदार डोळे उघडले. त्याची नजर तर आधीच तिच्या डोळ्यात बंद डोळ्यात पाहत होती. आता दोघांची नजरानजर झाली आणि मयुरीने त्याला डोळा मारला. हा त्याच्यासाठी इशारा होता आणि त्यानेही लगेच तो ओळखून तिच्यात प्रवेश केला. प्रेमाचा हा परमोच्च आनंदाचा क्षण अनुभवताना तिने त्याच्या केसातून प्रेमाने हात फिरवला आणि गोड हसून डोळे मिटून त्याला जवळ येण्याचा इशारा केला. तोही लगेच तिच्या कुशीत शिरून एक हात तिच्या पोटावर हळूवार फिरवत झोपला आणि मग दोघेही एकमेकांना बिलगून एकच स्वप्न पाहत अलगद झोपेच्या मिठीत गेले. त्यांच्या चेहऱ्यावर खूप समाधान दिसत होतं आणि त्यांचे चेहरे तृप्त होऊन शांत झाले होते.